की जेणेकरून शेतकऱ्यांना असं वाटायला नको की घाटीवरती जास्त प्रेम होतं आणि घाटी गावठीवरती प्रेम कमी होतं लोकांचं. तर त्याच्यासाठी आपण दोन्ही बक्षिसं सेम ठेवलेली आहे ती.
हो. नमस्कार मित्रांनो, मी सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल किंवा चॅनल जर अपडेट माझी जर पाहत असाल तुम्ही, तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो चाललो आहे मित्रांनो खेरशेतमध्ये. आणि खेरशेतमध्ये उद्या मित्रांनो आपल्या इथे लावणी स्पर्धा आहेत आणि आपल्या पंचक्रोशीतली पहिली स्पर्धा आहे. आणि मित्रांनो, जी परवा झाली स्पर्धा ती मित्रांनो रत्नागिरी पालीमध्ये झाली आणि आज आपल्याला खेरशेतमधलं जे मैदान आहे ना ते पाहण्यासाठी आपण चाललेलं आहे. आणि त्या मैदानाचा व्ह्यू तर पाहायला एकदम भारीच आहे. आणि कोकणातलं जे अशी स्पर्धा बोलली जाते तर मित्रांनो नागरणी स्पर्धा. तर नागरणी स्पर्धेसाठी मित्रांनो आपल्या इकडे एकतर झेंड्याचं असतं मैदान, तर दुसरं म्हणजे रेलिंगचं. तर तेच आपण मैदान पाहण्यासाठी चाललो आहे खेरशेत गावामध्ये आणि तिथला व्हिडिओ आज पाहायचा आहे. तर मित्रांनो पुढे पाहू. तर मंडळी, आपण आलो खेरशेतमध्ये आणि उद्याच्या नांगरणी स्पर्धा आहे ती पाहण्याचे मैदान पाहण्यासाठी आलेलं आहे. आणि आजचा जो ब्लॉग असणार आहे तर मैदानाचा, कारण मित्रांनो विक्रांत प्रतिष्ठान यांच्यातर्फे आपल्याला इथे नांगरणी स्पर्धा पाहण्यासाठी मिळणार आहे उद्यासाठी. तर मित्रांनो ती स्पर्धेचं नियोजन आणि ते आजचं जे मैदान आहे ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही जर येणार असाल स्पर्धेसाठी तर आपल्याला इथे खेरशेतमधला टोल नाका आहे, त्याच्या पुढल्या साईडला एक हॉटेल आहे आणि सोनाली हॉटेल म्हणून, तिथून मग पुढे आतल्या साईडला जायला इथे वाट आहे आणि तिथून मग आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो राईट साईडला पण आहे, पण आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे टोल नाक्याच्या इथून लेफ्ट मारला तर.
तर मंडळी आज आपण आलोय खेरशेत गावामध्ये आणि जी नागरणी स्पर्धा आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये आपली पहिली स्पर्धा आहे. मागे झालेली पाली रत्नागिरीमध्ये, ती मित्रांनो खूप लांब असल्यामुळे तर आपण तिथे गेलो नाहीत. पण मित्रांनो आज आपण आलोय खेरशेतच्या मैदानामध्ये, विक्रांत प्रतिष्ठान मैदानामध्ये. तर मित्रांनो तेच मैदान पाहण्यासाठी आपल्या इथे ग्रामस्थ लोक आहेत, तर त्यांची थोडीशी मुलाखत घेणार आहोत. आणि जे उद्याचं नियोजन कसं आहे ते पण आपल्याला आज काही आपल्याला हे सर सांगणार आहेत. तर दादांनो आपलं नाव काय?
दिनेश दाजी पटकर, आरवली.
तर मैदानाचं कसं काय आजचं उद्याचं नियोजन?
उद्याचं नियोजन आहे, गेल्या वर्षी आपलं मैदान जेव्हा झालं तेव्हा 155 जोड्यांची घाटी घाटीमध्ये नोंद झाली होती आपल्याकडे. यंदा साधारणतः 200 गाड्यांचं आपल्याचं नियोजन आहे.
ओके
आतापर्यंत 150 जोड्या पार झालेल्या आहेत आपल्याकडे नोंदणी, नाव नोंदणी.
ओके
अजून बहुतेक जोड्या पंचक्रोशीमधल्या येण्याच्या बाकी आहेत.
ओके. आणि जी आपल्याला 27 तारीख जी ठरलेली होती, हा 30 तारीख, त्या तारीख रद्द झाली कशामुळे?
उद्या ते 30 तारीख आपली ठरली होती. या गावचे सुपुत्र माजी तंटामुक्ती अध्यक्ष रमेशजी साळवी यांचं 21 तारखेला मयत मृत्यू झाले होते त्यांचं. ते त्यांचं 10वं त्या दिवशी येणार होतं 30 तारखेला, त्यामुळं आपलं ते मैदान कॅन्सल झालं होतं.
ओके
जे विक्रांत प्रतिष्ठानचे आपले देणगीदार आहेत संकेतजी साळवी, त्यांचे ते वडील लागतात, तर ह्या कारणास्तव आपलं ते मैदान कॅन्सल झालं होतं.
ओके ओके. मग आता उद्याचं नियोजन एकदम कसं काय?
उद्याचं नियोजन आता काय आपण ठरल्याप्रमाणे जे टाकलेल्या सगळ्या बैलजोडीवाल्यांना ठीक 8 वाजता बैलजोड्या हजर झाल्या पाहिजेत.
ओके, म्हणजे असं नाही ना की घाटी जोड्या 100, गावठी जोड्या 100 असं नाही, जेवढे किती येतील ते.
घाटे जोड्या 100 नाही, नाही जे काय लिमिटमध्ये येतील ते आपण घेणार सगळ्यांना.
ओके,
आणि आपलं ओपन आहे मैदान आहे, राज्यस्तरीय पद्धतीत आपलं ओपन आहे मैदान.
काय बोलणार?
खेरशेत.
जास्तीत जास्त आपल्या इथं 10 वाजेपर्यंत ज्या जोड्या येतील त्यांना एंट्री दिली जाईल, कारण पुढे जास्त जोड्या आपल्या 200चं टार्गेट असल्यामुळे त्या जोड्या आपल्याला संध्याकाळपर्यंत कवर झाल्या पाहिजे.
ओके ओके. तर मंडळी आपल्या इथे ह्या खेरशेत गावामध्ये जी विक्रांत प्रतिष्ठानतर्फे नागरणी स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर मित्रांनो त्याच्यासाठी 200चं टार्गेट आहे, 200 जोड्या येतील. ते मित्रांनो 200 जोड्या लवकरात लवकर पळवायच्या यांचं म्हणजे नियोजन केलेलं आहे. कारण मित्रांनो जेवढ्या जास्त गाड्या येतील, जर 250 आल्या तरी पण ते पळवू शकतात. कारण मित्रांनो त्याचं नियोजन हे आपले मंडळाने ठरवलेलं आहे. कारण मित्रांनो जेवढे लवकर गाड्या येतील तेवढ्या लवकर पळवल्या जाणार आहेत. कारण मित्रांनो जेवढ्या लेट येतील तर आपल्याला पुढल्या गाड्या पळवायला लेट होणार आहे, कारण अंधार होऊ शकतो. त्यामुळे आपण लवकरात लवकर या मैदानामध्ये उपस्थिती दाखवायची आणि विक्रांत प्रतिष्ठानला खूप सारे लोकांनी जे जर असं बोललं तर मैदान पुरं भरलं पाहिजे. आणि ही नागरणी स्पर्धा आपल्या इथे प्रथमच म्हणजे गेल्या वर्षी जे मैदान झालं होतं खूप क्राऊड होतं, पण यंदा पण तेवढंच पाहिजे.
त्यापेक्षा भरपूर झालं.
आणि जी सुरुवात केलेली आहे कोकणातील ही नागरणी स्पर्धा, तर आपल्याला ती पाहायला भेटणार झालेलं आहे. आणि हे दादा आपल्याला थोडीशी माहिती अजून देत आहेत. तर आपल्याला जे काल म्हणजे ह्यांनी नियोजन कसं केलं आहे ना ते आपल्याला सांगणार. कारण मित्रांनो ही आपल्याला रेलिंग दिसते, ते मित्रांनो बांधण्यासाठी खूप मेहनत लागते. तर का तर मित्रांनो जोड्या आतमध्ये येता कामा नाहीत त्याच्यासाठी.
आणि जर आपले पब्लिक तर तुम्हाला माहितीच आहे, खूप असतं पब्लिक, खूप ओरडतात, बैल घाबरतात, तेव्हा बैल इकडे तिकडे पळत असतात. त्यासाठी हे रेलिंगचं आपल्याला नियोजन पाहायला दिसतंय. तर दादा त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत. तर आता रेलिंग कसं काय एवढं बांधलं?
रेलिंग आपण आता जे मंडपवाले असतात त्यांना एक 4 दिवसापूर्वी आपण दिलेलं होतं कॉन्ट्रॅक्ट त्यांना करायला.
ओके
आणि इथल्या जे लोकल जोड्या आहेत ते प्रॅक्टिससाठी येतात इथे. आता लांब लांबच्या जोड्या येऊन गेल्या त्या 2-4 दिवसात प्रॅक्टिससाठी.
ओके
आणि हे मजबूत करण्यामागचं कारण आहे की लोकांना त्रास होऊ नये, आतमध्ये बैलांना सुद्धा जास्त दुखापत होऊ नये, ह्याच्यासाठी आपण हे रेलिंगचं मैदान ठेवतो.
ओके. तर मंडळी हे आपल्याला सोयीस्कर आहे, कारण मित्रांनो जे बैल पब्लिकने जेव्हा साईडला ओरडणं केलं की मित्रांनो बैल इकडे तिकडे पळत असतात आणि रेलिंगमध्ये आत येतात. कारण मित्रांनो त्याच्यामुळे रेलिंगला जर घासली जोडी तर मित्रांनो आत राहू शकते. कारण मित्रांनो जर बाहेरच्या साईडला गेली तर आपल्या इथे दुखापत होऊ शकते बैलांना पण, आणि आपण जे प्रेक्षक वर्ग असतात तर त्यांना पण दुखापत होते. तर आपल्याला हे मैदान पाहायला भेटते. तर पुढे
प्रतिष्ठानचं जे मैदान आहे ते आपण तरुण उद्योजक ज्येष्ठ इथले समाजसेवक नागेशजी साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे 2 वर्ष सतत ठेवतोय मैदान.
ओके. तर मित्रांनो हे दुसरं पर्व चालू आहे आणि ह्या दुसऱ्या पर्वातलं म्हणजे 2024मधलं हे मैदान आपल्याला पाहायला भेटतंय. तर ते मैदानाचं नियोजन एकदम भारीच असणार आहे आणि हे आपल्याला दादा अजून खूप सारी माहिती देतात. कारण मित्रांनो ह्या सविस्तर गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. तर कारण का तर मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये बैलगाडा नांगरणी स्पर्धा चालू आहेत. कारण
या वर्षी ह्याच मैदानाचं घाटी आणि गावठी घाटासाठी 5-5 बक्षिसं होती. ह्या वर्षी आपण शेतकऱ्यांचा विचार करून ते बक्षिसं 8-8 केलेले आहेत आणि प्रत्येक जाकीचा इथं सन्मान केला जाणार आहे.
ओके
आपण सन्मान चिन्ह ठेवलेलं आहे प्रत्येक जाकीसाठी. आणि दरवर्षीप्रमाणे आपण 600 रुपये एंट्री फी ठेवलेली आहे त्याची. आणि पुढच्या वर्षीचं जे नियोजन असेल ते ह्याच्यापेक्षा भारी असणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपण काही ना काही त्याचा मोबदला देणार आहोत, ज्या जोड्या भाग घेतील त्यांच्यासाठी.
ओके. तर मंडळी आपल्याला हे पण पाहायला भेटलं, जेव्हा आपल्याला लॉट आला ना विक्रांत प्रतिष्ठानचा, तर मित्रांनो बक्षीचं सर्व्हिस सेम आहेत, हो ना.
गावठी घाटी
कारण का माहिती आहे मित्रांनो, जर आत्ता बघायला गेलं तर घाटीपेक्षा गावठी जोडे खूप वेगाने पळत आहेत आणि त्याचं बक्षीस कमी असतं. पण इथे विक्रांत प्रतिष्ठान नियोजन एकदम छानच केलेलं आहे आणि बक्षीस एकदम सेम ठेवलेलं आहे. तर मित्रांनो हीच गोष्ट आपल्याला प्रत्येक बैलगाडा मालक असो किंवा बैलगाडा प्रेमी असो, तर मित्रांनो हे अशी सुधारणा व्हायला पाहिजेत. कारण मित्रांनो बक्षिसं जर सेम असतील तर मित्रांनो सर्वच बैलगाडा तिथे त्या मैदानात उपस्थित राहतील. तर हे
आहे की सध्या आपल्याकडे पण सुद्धा कोकणी जे लोक होते ते बैलधंदा सोडून गावातनं मुंबईत गेलेले होते. ते आता सध्या या स्पर्धा चालू झाल्यामुळं गावठीकडं लोकांचा स्कोप वाढला आहे. त्यासाठी आपण गावठी आणि घाटीचा एक मार्गी दोन्ही बक्षिसं सेम ठेवलेले आहेत की जेणेकरून शेतकऱ्यांना असं वाटायला नको की घाटीवरती जास्त प्रेम होतं आणि घाटी गावठीवरती प्रेम कमी होतं लोकांचं. तर त्याच्यासाठी आपण दोन्ही बक्षिसं सेम ठेवलेली आहे ती.
ओके. तर मंडळी आपण आलोय मैदान पाहण्यासाठी आणि हे जे आपल्याला पाहायला भेटते म्हणजे पाठच्या साईडला जी रेलिंग पाहायला भेटते, तर मित्रांनो एवढा स्कोप आहे. तर मित्रांनो खूप लांब असं मैदान आहे आणि त्या मैदानाचा वेगाचा बादशाह कोण ठरणार तर आपल्याला पाहायला भेटणार आहे उद्या. तर कारण मित्रांनो उद्या घाटी जोड्या पण पळणार आहेत, गावठी जोड्या पण पळणार आहेत, बक्षिसं पण सेम आहेत. तर मित्रांनो वेगाचा बादशाह कोण बोलला जाणार आहे तर आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर पुढे पाहू.
तर मंडळी, आपल्याला हे पाठच्या साईडला जे मैदान दिसतंय ते रेलिंगचं मैदान आहे. विक्रांत प्रतिष्ठानतर्फे आपल्याला ही नागरणी स्पर्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तिचंच नियोजन मित्रांनो आपण पाहिलेलं आहे मुलाखतीमध्ये. आणि तर मित्रांनो, आम्ही पण चाललो आहे पाहण्यासाठी, तुम्ही पण या. तर मित्रांनो, बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.